मांजर कसं ओरडतं, कुत्रा कसा भुंकतो, चिमणीचा आवाज कसा, प्राणी असो वा पक्षी, प्राण्यांचे आवाज आपण तोंडाने काढतो. अगदी सिंह, वाघ यांचाही आवाज आपण काढतो. पण जसा इतर प्राण्यांचा आवाज जमतो तसा अगदी हुबेहूब सिंह, वाघ यांची डरकाळी जमत नाही. पण एका चिमुकलीने मात्र सिंहासारखीच डरकाळी फोडली आहे. सिंहासारखी डरकाळी फोडणाऱ्या मुलीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय. जर का तुम्ही हा व्हिडिओ पाहताना डोळे बंद केले आणि फक्त आवाज ऐकला तर तुम्हाला तो सिंहाचाच वाटेल. तुम्ही कुणी माणसाने हा आवाज काढलाय यावर विश्वासच बसणार नाही. इतका हुबेहूब आवाज या मुलीने काढलाय. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. रिले असं या मुलीचं नाव आहे. तिची आई एमीने हा व्हिडिओ सोशल मीडियावरती पोस्ट केलाय. टिकटॉकवर पोस्ट करण्यात आलेला हा व्हिडिओ एक्सवर शेअर करण्यात आलाय. व्हिडिओत मुलीची आई तिला सिंहासारखा आवाज काढायला लावते. मुलगी सिंहासारखी गर्जना करते. यानंतर मुलीची आई तिला हे ती कसं काय करते, तिला हे कसं जमतं असं विचारते. यावर मुलगी तिला सर्व समजावून सांगते. काय कधी कसं करायचं हे ती सांगते. हा व्हिडिओ पाहून लोकांना आश्चर्य वाटतंय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला अशी डरकाळी फोडता येते का ते प्रयत्न करून पहा आणि आम्हाला आमच्या सोशल मीडियाच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.